जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, पोखरा अर्थातच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प जो आहे तर तो राज्यामध्ये आता सध्याला आपल्या राबवण्यात आलेला होता. यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ देखील घेतलेला आहे. तर त्यासाठी पात्रता निकष काय आहे याआधी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तर आपण तो बघून घ्या. त्याचबरोबर आता जी योजना आहे तर ती दोन हजार अठरापासून सुरू करण्यात आलेली होती. तर आता या संपूर्ण योजना जी आहे तर ती सहा वर्षाचा जो टप्पा किंवा जो कालावधी होता तर तो आता दोन हजार चोवीसमध्ये कंप्लीट केला जाणार आहे. त्यानंतर आता pokra yojana जी आहे तर ती नव्याने जुलै महिन्याच्या आसपास जी आहे तर ती सुरू होणार आहे. यामध्ये साधारण आता काही जिल्हे जे आहेत तर ते नवीन ॲड करण्यात आले. त्यामध्ये गडचिरोली, नागपूर, भंडारदरा, गोंदिया आणि चंद्रपूर असे जे जिल्हे आहेत तर ते ॲड करण्यात आले. आता दुसरा टप्पा म्हणजे पोखरा योजनेचा दुसरा टप्पा राबवण्यासाठी सरकारतर्फे देखील मान्यता देण्यात आली. यामध्ये आता फक्त जी प्रक्रिया आहे तर ती त्या जिल्ह्यामधील किंवा अजून नवीन जे गावे आहेत तर ते ॲड करण्याची प्रक्रिया आहे. तर यामध्ये आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कृषी अवजारे असेल, त्याचबरोबर अशा प्रकारे शेडनेट, पॉलीहाऊस किंवा जे शेतीशी निगडीत जेवढ्या पण वस्तू आहेत त्यामध्ये इम्प्लिमेंट असो, ट्रॅक्टर, रोटावेटर असो, ट्रॅक्टर असो, त्याचबरोबर विहीर अनुदान, कांदाचा अनुदान, ह्या संपूर्ण कृषीशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत तर त्याचा लाभ जो आहे तर तो शेतकऱ्यांना यामध्ये घेता येणार आहे. तर यामध्ये साधारण पोखरा योजनेमध्ये ठराविक गावांचा जो आहे तर तो समावेश केला जातो. आता नवीन गावे कुठले असणार आहे, कशाप्रकारे या योजनेसाठी आपण अर्ज करू शकता, आपण पात्र आहात का नाही, यामध्ये कुठल्या बाबी दिल्या जातात. आता हे नवीन पद्धतीनं ज्यावेळेला नो म्हणजे नोंदणी वगैरे सुरू होईल त्यावेळेला आपल्याला माहिती होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल किंवा काही माहिती हवी असेल तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण आता ही जी योजना आहे तर ते जुलै महिन्यामध्ये नव्याने सुरू होणार आहे. आता पूर्णपणे पहिला टप्पा जो आहे तर तो संपुष्टात आणण्यात येणार आहे, त्यासाठीचे काम देखील सुरू आहे. त्याचबरोबर आता नवीन निगम निकष जे असणार आहे अटी शर्ती तर त्या संपूर्ण आता यामध्ये काही प्रमाणात चेंज देखील होणार आहे. काही गावांचे नवीन याद्या वगैरे जे आहे तर त्यामध्ये जोडण्यात येणार आहे. जे जुने गाव होते त्यामधील काही ठिकाणी योजना जी आहे तर ते सुरू ठेवण्यात येणार आहे, काही नवीन गाव देखील ॲड करण्यात येणार आहे. त्यामुळे आपले गाव या योजनेअंतर्गत पात्र होते का, आपल्याला योजनेचा लाभ घेता येणार आहे का, याची संपूर्ण माहिती आपल्या वेबसाईट किंवा मग आपल्या यूट्यूब चॅनल Agrotechniqueवर देण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वेळेत आपल्याला व्हिडिओ जे आहे तर ते भेटणार आहे. धन्यवाद.